फिरोजाबादच्या खेडा गावामध्ये एका क्रूर गुन्ह्याने सगळ्यांनाच हादरवून सोडलंय. बावीस वर्षीय तन्नू राजपूत, एक साधीसुधी मुलगी, हुंड्याच्या लोभापायी सासरच्या राक्षसी हव्यासाची बळी ठरली आहे. तिची हत्या करून सासरच्या मंडळींनी तिचा मृतदेह घरासमोरील गल्लीमध्ये बारा फूट खोल खड्ड्यामध्ये गाडला होता. हा गुन्हा इतका सुनियोजित होता की दृश्यम चित्रपटालाही लाजवेल. त्यानंतर तब्बल दोन महिने सासरच्यांनी पोलीस आणि नातेवाईकांना खोटं नाटक करत वेड्यात काढलं होतं. तन्नू बेपत्ता असल्याची थाप मारली, पण तन्नूच्या कुटुंबाचा संशय आणि पोलिसांचा कसून तपास यामुळे हा कट उघडा पडला. मुख्य सूत्रधार तन्नूचा सासरा भूपसिंह आता पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. एकोणीस मे दोन हजार तेवीस तन्नू राजपूतचा विवाह पल्ला गावातील अरुणशी झाला. दहावीपर्यंत शिकलेली तन्नू साधी पण स्वाभिमानी मुलगी होती. अरुण त्याच्या वडिलांचं कपड्याचं दुकान सांभाळायचा, पण त्यांच्या कुटुंबाचं खरं रूप वेगळंच होतं. लग्नानंतर काही आठवड्यातच तन्नू आणि अरुण यांच्यामध्ये हुंड्यावरून खटके उडू लागले. तन्नूला सासरच्या छळाला सामोरे जावं लागलं. ती वारंवार माहेरी निघून जायची, पण सासरच्यांचा त्रास काही थांबत नव्हता. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सासरच्यांनी तन्नूच्या माहेरी निरोप पाठवला की ती स्वतःहून घर सोडून निघून गेलेली आहे. तन्नूच्या कुटुंबाने पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली, पण तिचा ठाव ठिकाणा काही लागत नव्हता. त्यानंतर सुरुवातीला पोलिसांना हा बेपत्ता झाल्याचं प्रकरण वाटलं. त्यानंतर सासरच्यांनी एक व्हिडिओ देखील पोलिसांना दाखवलेला होता, ज्यामध्ये तन्नू घर सोडून जाण्याचं बोलताना दिसत होती. पण तन्नूची मोठी बहीण प्रीती हिला हा सगळा बनाव वाटला. तिने सासरच्या मंडळींवर हत्येचा थेट आरोप केला. सासरा असलेल्या भूपसिंहने माझ्या बहिणीवर दबाव टाकून तो व्हिडिओ बनवला होता, तो दाखवून ते पोलिसांना फसवत होते. या कटात भूपसिंह आणि त्याची पत्नी सोनिया, अरुण तसेच तन्नूची नणंद आणि त्याच्या आत्या हे सगळे सामील आहेत, असा गंभीर आरोप प्रीतीने केलेला होता. पोलिसांनी गुन्हे शाखेची मदत घेत तपासाची पावलं उचलली. यात एका गौंड्याची साक्ष देखील निर्णायक ठरली. त्याने सांगितलं की भूपसिंहने मला शौचालयासाठी बारा फूट खोल खड्डा खांदायला सांगितला. मी खड्डा खणून घरी गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आलो तर खड्डा भरलेला होता. त्यांनी मला शौचालय नको, फक्त जिना बांधायचा आहे असं सांगितलं. खड्ड्यांवर विटांचा थर रचून मी जिना बांधला. या माहितीने पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी खोदकाम केलं आणि खड्ड्यामध्ये तन्नूचा मृतदेह सापडला.
हा खुलासा मात्र सगळ्यांना धक्का देणारा होता. यानंतर सासरच्या मंडळींकडूनच तन्नूची हत्या झाल्याचं माहिती समोर आली. मृतदेह लपवण्यासाठी कुटुंबियांकडून खड्डा खणण्याचा डाव देखील खेळला गेला. त्यानंतर बनावट व्हिडिओ तयार करून पोलिसांना फसवण्याचा प्रयत्न केला. पण बहीण प्रीतीच्या आक्रमक पाठपुराव्यामुळे आणि गौंड्याच्या साक्षीमुळे सासरच्यांचा हा कट मात्र उघडा पडला.